<clears throat> नमस्कार मित्रांनो, डॉक्टर ॲडव्होकेट असीम सरोदे यांचा खूप बारामती भाषण केलेला सभेमधला एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये त्यांचं स्टेटमेंट असं होतं की शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी मला असं सांगितलं की मनोज जरांगे पाटलांशी जाऊन तुम्ही चर्चा करा आणि निवडणुकीतून माघार घ्या, तुम्ही निवडणूक लढू नका, तुम्ही आरक्षणाचे योद्धे आहात, सामाजिक कार्यकर्ते आहात, तुम्ही तो ठसा कायमचा पुढे चालवा, यामध्ये पडू नका, असं मन परिवर्तन करण्यासाठी मला पाठवलं. असा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि त्यावरती टीका टिप्पणी खूप काही झाली. पण आता याच व्हिडिओवरती डॉक्टर असीम सरोदे यांनी खुलासा केला आहे. त्या व्हिडिओचं सत्य काय, मला बोलायचं होतं काय आणि झालं काय, सर्व खुलासा त्यांनी या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तो आपण पाहू. पण एवढं आहे यामध्ये की त्यांनी महाविकास आघाडीचा खुलासा केलेला आहे, सपोर्ट केलेला आहे, महायुतीचं नामोनिशान नाही त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये. काय आहे पूर्ण तथ्य पाहू. न्यूज तडका फडकी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटेला प्रेस करा. तर इंटरव्ह्यूमध्ये सांगताना असीम सरोदे म्हणतात की बारामती सभेला असताना शरद पवारांच्या पत्नी, सर्व काही त्यांची बहीण, सर्वच त्या सभेला होत्या. माझं वैयक्तिकरित्या केसेस संबंधी उद्धव ठाकरे साहेबांशी, पवार साहेबांशी, नाना पटोले यांच्याशी माझे संपर्क आहेत आणि त्याला बोल त्यांना बोलत असताना मी असं सांगितलं की मनोज जरांगे पाटील हा व्यक्तिशः माणूस चांगला आहे, समाजासाठी झटतोय, धडपड करतोय, मेहनती आहे, प्रामाणिक आहे, कोणाशी संगनमत करत नाही, असं म्हणजे थोडक्यामध्ये तो लाचारी नाही, ठामपणे आहे, आरक्षणावरती तो जीवाची बाजी लावतोय, व्यक्तिशः तो व्यक्ती चांगला आहे, असं माझी चर्चा चालू होती त्या तिघांसोबत. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमचे रिलेशन जर चांगले असेल तर तुम्ही त्यांच्याशी तुमचा संपर्क चालू राहू द्या, असं ते बोलले. परंतु याचा अर्थ असा नाही की मी मी तिथं जावं, त्यांना कन्वर्ट करावं की तुम्ही निवडणूक लढू नका, उमेदवार देऊ नका, याचा परिणाम असा होईल तसा होईल, असं त्यांचं मत नाही, तो मी स्वतः म्हटलेला आहे, असं सरोदे म्हणतायत. <clears throat> लोकसभेला आम्ही पूर्ण निर्भयातून आम्ही सपोर्ट केला, लोकसभेला आम्ही महाविकास आघाडीला सपोर्ट केला. यातूनच आम्हीच म्हणजे मी माझ्या कमिटीने विचार केला आणि माझ्यासोबत माझी टीम होती, सहकारी होती आणि मी स्वतः विचार करून त्यांच्याशी बोललो आणि त्यांना त्यांचं अगोदरच इच्छा होती की मला निवडणूक लढायची का नाही, दोन आधारित लागलं तर त्यामध्ये मी थोडी भर घातली आणि त्यांना प्रोत्साहन दिलं की तुम्ही आता यामध्ये पडू नका, तुमचा लढा कायमचा राहू द्या, असं मी स्वतः म्हणलो. यामध्ये कोणाचं काही घेणं देणं नाही, असं असीम सरोदे यांचं स्टेटमेंट. आता यामध्ये त्यांनी हिंदुत्ववादी, लोकशाही सर्व काही बोलत असताना त्यांनी शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे साहेब यांचा उल्लेख केला, महायुतीचा उल्लेख नाही, कोणाचं नामोनिशान नाही. तर नेमकं ते समर्थन कोणाचं करतायत? महाविकास आघाडीचं. त्यांनी उघड उघड इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं.
तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल किंवा पाहत राहता. तर त्यामध्ये मग हे जर महाविकास आघाडीला सपोर्ट करतायत तर मनोज जरांगे पाटलांची भेट त्यांनी आतापर्यंत घेतली नव्हती. आरक्षणासाठी दिवस रात्र झटले पाटील, मग ते आताच का भेटायला गेले? तेही फॉर्म काढून घेण्याच्या अगोदर, ज्या वेळेला अर्ज दाखल करायचे दाखल करायची तारीख होती, चार तारखेला वापस घ्यायची तारीख होती, तर त्याचमध्ये घटमटीमध्ये त्यांनी भेट घेतली आणि तब्बल रात्री साडे अकरा ते पहाटे तीनपर्यंत एवढी अर्जंट भेटायची त्यांना गरज काय होती? ते फोनवर बोलू शकले असते, स्वतःचं मत असतं तर स्वतः ते फोनवर बोलू शकले असते, नाही तर दिवसा जाऊन भेटले असते, निवांत वेळेत बोलले असते, कोणाच्या हातोहाती निरोप दिला असता. आतापर्यंत समोर न आलेला माणूस फॉर्म डिक्लेरेशन व्हायच्या अगोदर जर तातडीने रात्रीचं जाऊन चार चार घंटे बैठक घेतो, यामध्ये शंका आहे. समाजाला असं वाटतं की हा सरोदे महाविकास आघाडीतर्फे पाठवलेला व्यक्ती आहे, असं तर सर्वांच्या डोळ्यासमोर चित्र आहे, दिसतंय. तर यामध्ये तथ्य असं आहे की जरांगे पाटील हे लोकांच्या इशाऱ्यावरती चालणारे व्यक्तिमत्व नाही, हे तर सर्वांच्या डोळ्यासमोर चित्र आहे. <clears throat> पाटलांनीही सांगितलं की मी कुठं मॅनेज होणार नाही. आतापर्यंत दीड वर्षात त्यांनी सांगितलं मी कुठं मॅनेज होणार नाही, कोणाची लाचारी घेणार नाही, मला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माझ्यासमोर जो कोणी येईल त्याला मी गुडघ्यावरती टेकणार, असं त्यांचं स्टेटमेंट आहे. तर या खुलास्यामधून तुम्हाला नक्की काय वाटतं आणि कितपत या गोष्टी तुम्हाला पटतायत नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.